धुळे जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था लिमिटेड धुळेच्या आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा आज दिनांक 25/8/24 रोजी दुपारी 1 वाजता कल्याण भवन शेजारी हॉलमध्ये माननीय चेअरमन यांच्या अध्यक्षतेखाली विषयांसाठी व तसेच सभासदांच्या पाल्यांच्या प्रोत्साहनावर बक्षिसे वितरण करण्यात आले. संस्थेचे मागील पोस्टिंग वाचून कायम करणे, सन 2024च्या वार्षिक अहवाल, बेरीज पत्रक, नफा तोटा पत्रक व ताळेबंदास मंजुरी घेणे, सन 2023-24 या वर्षात झालेल्या नफ्यास वाटणीस मंजुरी घेणे, सन 2023-24 या अंदाजपत्रकापेक्षा कमी जास्त झालेल्या खर्चास मंजुरी देणे, सन 2024-25चे वर्षाकरिता अंदाजपत्रक मंजूर करणे, सन 2023-24 लेखापरीक्षणास मंजुरी देणे व नवीन लेखापरीक्षक नेमण्यास मंजुरी देणे, धुळे नंदुरबार बँकेतील रिझर्व्ह फंडाची रक्कम परत घेण्यास मंजुरी देणे, वरील सर्व विषय खेळीमेळीच्या वातावरणात सभासदांनी मंजुरी दिल्याने सर्वसाधारण सभेस मंजुरी दिली. यावेळी चेअरमन धनराज अभिमान पाटील, व्हाईस चेअरमन रुपाली पाटील, गटनेते संजय साळुंके, गटनेते राजेंद्र पाटील, गटनेते प्रभाकर भामरे, संचालक हेमंत सूर्यवंशी, संचालक चेतन कुमार पाटील, संचालक इंजिनियर महेंद्र पाटील, संचालक जितेंद्र गवळी, संचालक उज्ज्वल भामरे, संचालक कल्पेश माळी, संचालक डॉक्टर मधुकर चौधरी, संचालक ज्ञानेश्वर पेंढारकर, संचालक प्रवीण देसले, संचालक सारंग कुमार देवरे, संचालक साहेबराव मोरे, संचालक सुशील सोनवणे तसेच सभासद मोठ्या संख्येने या वार्षिक सभेला उपस्थित होते.
जिल्हा परिषद कर्मचारी पतसंस्थेची सर्वसाधारण सभा व गुणवंत पाल्यांचा शिष्यवृत्तीचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या कार्यक्रमाला पतसंस्थेचे गटनेते, त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून अनिल अण्णा गोटे सुद्धा उपस्थित होते. गुणवंत पाल्यांचा सत्कार समारंभ हा सालबादाप्रमाणे या पतसंस्थेत करण्यात येतो. तसेच गुणवंत पाल्यांना मायेची थाप देण्यासाठी सर्व संचालक मंडळ तसेच या पतसंस्थेच्या माध्यमातून हा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. आज जवळपास 60 पाल्यांना आज गुणवंत पाल्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे. ही पतसंस्था एकदम छोटी होती, आज या मोठं वृक्षात याचं समावेशन झालेलं आहे आणि खूप मोठी नाशिक विभागात खूप चांगली ही पतसंस्था आहे. या माध्यमातून पाल्यांना आणि पतसंस्थेच्या सभासदांना डिव्हिडंड असो, त्या रूपाने पतसंस्था खूप मदतीचा हात देत असते. आज आम्ही या पतसंस्थेला जे जे सभासद पाल्ये तसेच सभासद उपस्थित राहिले सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि यापुढेही पतसंस्था असंच काम करत राहील असं आम्ही आशा व्यक्त करतो. धन्यवाद.